हाय हॅलो नमस्कार, मी poonam अगदी मनापासून स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मग काय तुमची झाली की नाही दिवाळीची तयारी? आमची आजपासून चालू आहे, म्हणजे आजपासून मी दिवाळीचा फराळ करणार आहे. आणि नेहमी असं वाटतं ना की गोडापासून सुरुवात करावी, तर मी आज तेच करणार आहे, गोडापासून सुरुवात करणार आहे. सो तर ही ना वेगळी रेसिपी आहे, मे बी काही जणांना माहीत असेल आणि काही जणांना माहीत नसेल ही. तर काय होतं ना, प्रत्येक वेळेला करंजी वगैरे केली ना की आमच्या घरी इतकं कोणी खात नाही, म्हणजे करंजी एवढी आवडत नाही. आता लास्ट टाइम जेव्हा गावी गेलेलो गणपतीला, सो तेव्हा सासूबाईंनी दिल्या होत्या, पण त्या अजूनही डब्यामध्ये तशाच आहेत. तर करंजी कोणी मोस्ट ऑफ घरी खायला बघत नाही, त्यामुळे मग मी फुलपाखरं म्हणजे त्याला मखमल ओ पिलू मखमलपुरी बोलतात, जी की विहानला खूप आवडते. जे लास्ट टाइम आता गावी गेला होता ना तेव्हा त्यानं, हां विहानला घ्यायचं लास्ट टाइम नाही का आता गावी गेला होता तेव्हा त्यानं खूप आवडीनं खात होता, म्हणून म्हटलं चला विहानच्या आवडीच्या पदार्थापासून आपण दिवाळीच्या फराळाला सुरुवात करू. तसं तर कालपासूनच करायचं होतं, पण तुम्हाला माहिती आहे मी डॉक्टरकडे वगैरे गेलेली, तर मग त्यामुळे मग ते माझं राहून गेलो. हो आपण गेलेलो डॉक्टरकडे, सो म्हणून मग आजपासून स्टार्ट करणार आहे. आता बाकी सगळी तयारी करून घेतली आहे. आता विहान काही इतका त्रास देणार नाही, तो हाय करतो, हां तर तो खेळेल. चल चला मग जास्त उशीर न करता मस्त आपण रेसिपीला आणि दिवाळीच्या फराळाला सुरुवात करूया. तर इथं मी दाखवते सगळ्यात अगोदर मी पाक करायला घेणार आहे. आणि आमचा उंदीर बघा इथून येऊन साखर खातोय. तर पाक करण्यासाठी ना मी आता इथं एवढी ही साखर घेतलेली आहे. आता जेवढी साखर घेतली ना तेवढं बरोबर पाणी घेणार आहे, म्हणजे साखर बुडली पाहिजे तेवढं पाणी घेणार आहे. बघा आता बरोबर मला एक ग्लास लागलं, इथं साखर बुडलेली आहे. अगोदर पाक का करायला घेतला मी, कारण पाक करेपर्यंत माझं पीठ वगैरे सगळं छान मळलं जाईल म्हणून. आता इथं पाक होतोय तोपर्यंत मी मैदा लागतो आपल्याला, मैदा फूड कलर वगैरे मी दाखवेनच तुम्हाला काय काय. तर आधी चला मग पीठ ना छान मळून घेऊ. सो फुलपाखरं बनवण्यासाठी ना मैदा लागतो. सो इथं मी मैदा घेतलेला आहे आणि तो अगोदर मी चाळून घेत आहे, कारण त्याच्यामध्ये काही कचरा किंवा अळी वगैरे असू शकते. त्यामुळे आता मी हे अंदाजे घेत आहे, कारण मी दिवाळीचा किराणा भरताना असा खूप सारा मैदा वगैरे घेऊन आलेले आहे, त्यामुळे माझ्याकडे असं परफेक्ट मेजरमेंट नाही आहे, त्यामुळे मी अंदाजे घेत आहे. तर साधारण अर्धा किलो वगैरे होईल एवढा मी घेतलेला आहे. आता हा छान चाळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता ह्यामध्ये ना मी गरम तेलाचं मोहन घालत आहे, यामुळे काय होतं फुलपाखरं छान खुसखुशीत पण होतात आणि त्यांना थोडेसे बब बबल्स वगैरे असे येतात. तर त्यामुळे गरम तेलाचं मोहन आपण साधारण थोडंसं अर्धी वाटी किंवा त्याच्यापेक्षा कमी असं मी अंदाजे घातलेला आहे. आणि त्यानंतर गरम असताना छान हातानं सगळं चोळून पीठ घ्यायचं. जेवढं छान चोळाल पीठ, जेवढं छान म्हणजे ब हे कराल मळाल तेवढा फुलपाखरंही अगदी टेस्टला आणि खुसखुशीत होतात. सो तुम्ही इथं बघू शकता मी अगदी गरम तेल घातल्यावर थोडंसं चमचनं मिक्स केलेलं आहे. त्यानंतर हातावर मी छान असं हे चोळून घेत आहे.
त्यानंतर मी इथं फूड कलर यूज करत आहे, ऑरेंज रेड कलर आहे. जर तुम्हाला फूड कलर यूज करायचा नसेल तर तुम्ही घरातली हळद वगैरे टाकू शकता, त्यामुळे कलर ना कसा एकदम दिसायला छान दिसतात. सो मी इथं ऑरेंज रेड कलर हा फूड कलर आहे तो थोडासा मी टाकलेला आहे. छान मिक्स करायचं आणि गरजेनुसार पाणी घेऊन हे पीठ अगदी छान मळून घ्यायचं. आता इथं तुम्ही बघू शकता मी थोडं थोडं पाणी घेऊन हे छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं घट्ट मळायचं, खूप पातळ मळायचं नाही आपल्याला, जसं पुऱ्या वगैरे लाटतो ना सेम त्या पद्धतीनं आपल्याला लाटायचं आहे. सो इथं मी हे आता दहा पंधरा मिनटं रेस्टला ठेवून देते. सो आता पीठ मळलेलं आहे, आता बाकी लागणार आहे. इथं मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, वेलची बारीक करून घेतलेली आहे मी पिठी साखर घालून, आणि त्यानंतर खोबरं किसून घेतलेलं आहे. आता ह्यामध्येच ना मी खसखस थोडीशी मिक्स करते. आता ह्याचं काय करायचं आहे, आपल्याला सारण बनवायचं आहे. सो हे याच्यामध्ये मिक्स करते. त्यानंतर थोडीशी वेलची पावडरच ॲक्च्युली लागते, पण मी आता हे मिक्सरला बारीक होत नाही म्हणून हे असं केलेलं आहे. सो हे सगळं हे साधारण आपल्याला वरती टाकायसाठी लागणार आहे, तर हे छान ना मिक्स करून घ्यायचं. इकडं पाक होतोय, त्यामध्ये ना मी थोडीशी इथं वेलची पावडर आहे ती टाकून देते. सो साईडला पाक होत आहे तोपर्यंत मी इथं तेलही गरम करायला ठेवून देते. सो इथं पीठ छान मळून दहा मिनिटं झालेली आहेत, इथं पाकही होतोय, सोबत तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. हां, आता मस्त आहे ना हे लाटून घेते मी. हो, खूप खूप म्हणतोय विहान. म्हणजे कसं असतं ना, पाक खूप थंड करायचं नाही, थंड करून नाही टाकायचं आहे त्यामध्ये, म्हणून मग मी थोडं स्लो याच्यावर ठेवलेलं आहे जेणेकरून पाक होईलच. तेल गरम होते तोपर्यंत हे पटकन ना मी सगळं लाटून, तर साधारण ना मीडियम आकारचे असे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला लाटून घ्यायचे आहेत आता. सो असं दोन्ही साईडने प्रेस करून घ्यायचं आणि बघा इथे अशी फुलपाखरू तयार होतात, किंवा मग ह्याला मखमलपुरीही म्हणतात.
ह्या आता पाच सहा मी ज्या बनवून घेतलेल्या आहेत आणि इथं प्लेन पण असे नाही काय अशा गोल फक्त बनवून घेतलेल्या आहेत पुऱ्या टाईप. आता मी तुम्हाला दाखवते त्याचं काय करणार आहे. आपण दोन्ही टाईपमध्ये पण करू शकतो. आता तेल छान गरम झालेलं आहे तर थोडेसे ना तळून घेते अगोदर मी. हो बाळा. तर आता इथं बघू शकता मी फक्त प्लेन पुरीसारखी इथं लाटून घेतलेली आहे आणि थोडीसं ना तेलामध्ये टाकायचं आणि थोडीशी भाजली की लगेच त्याला पलटून घ्यायचं आणि हे असं दोन्ही साईडनं छान भाजून घ्यायचं. जर आपल्याला फुलपाखरूच्या आकारामध्ये नको असेल तर हे आपण असंही करू शकतो. हेही छान वाटतं दिसायला, खातानाही छान वाटतं. फक्त दोन्ही टाईपनं आपण करू शकतो. तर इथं मी दोन्ही टाईपनं तुम्हाला करून दाखवलेलं आहे. तर फक्त छान ना ते भाजून घ्यायचं तेवढं दोन्ही साईडनं. तर चला मी आता हे सगळं ना इथं छान तळून घेते. थांब बाबू, गरम आहे ते. सो तर इथं ह्या मखमल पुऱ्या आहेत ना, ह्या सगळ्या मी तळून घेतलेल्या आहेत. आता ह्या काय करायचं, आपण जो पाक बनवला आहे ना ह्याच्यामध्ये टाकायच्या आणि ह्या बुडवून घ्यायच्या फक्त अशा. आता फक्त हे करताना एवढं लक्षात ठेवायचं की पाक जो आहे ना आपला तो खूप छान झाला पाहिजे. आता तुम्ही पाक बघू शकता साईडला थोडंसं साखर धरल्यासारखं झालेलं आहे. ह्या टाईपमध्येच आपल्याला पाक पाहिजे, कारण ह्या जेव्हाही मखमलपुरी आपण पाकामध्ये बुडवून ठेवतो आणि थोडं एक किंवा दोन तासांनी जेव्हा थंड होतील ना त्यावर त्याच्यावर थोडंसं साखर अशी धरल्यासारखी होते, त्यामुळे खायलाही खूप छान लागतात, टेस्टला लागतात. तेव्हा आपण नेहमी लक्षात ठेवायचं पाक जो आहे तो आपला छान झाला पाहिजेत. आणि आपण जेव्हा पण ह्या मखमलपुऱ्या पाकामध्ये बुडवतो ना तेव्हा पाक ना थोडासा कोमट असला पाहिजे, खूप असा गरम पण नाही आणि खूप थंड पण नाही, नॉर्मल साधारण कोमट असला पाहिजे. आणि पूर्णपणे ज्या मखमलपुऱ्या आहेत ना त्या पाकामध्ये डीप करून घ्यायच्या. आणि बघा इथं मी पूर्ण डीप करून घेतलेलं आहे आणि साईडला इथं काढून घेतलेलं आहे, त्याच्या खालती एक ताट ठेवलेलं आहे जेणेकरून चाळणीमधून पाक तो खालती जातो म्हणून. आणि त्यानंतर जे आपण खोबरं तीळ वगैरे जे सगळं सारण बनवलेलं त्यामधून वरतून थोडं थोडंसं असं टाकून द्यायचं आहे दोन्ही साईडला. आणि ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता दिवाळीला वगैरे किंवा अधूनमधून. खायला खूप टेस्टला छान लागतात. जेव्हा आमच्या इकडं ना म्हणजे नवी नवरी असते आणि तेव्हा लग्न वगैरे झालेलं असतं तेव्हा मग भेट द्यावी लागते, तेव्हा हा प्रकार आमच्याकडे खूप म्हणजे जास्तमध्ये बनवला जातो, कारण पूर्ण गावामध्ये वगैरे नवीन नवरीचे भेट वगैरे देण्यासाठी म्हणून हा पदार्थ आमच्याकडं बनवतात. करायलाही तेवढाच सोपा आहे आणि म्हणजे टेस्टलाही छान लागतो आणि गोडाचा पदार्थ आहे. तर इथं बघू शकता मी छान अशा बनवून घेतलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू अशाच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.